महात्मा फुले विद्यालयामध्ये शिक्षक पालक सहविचार सभा संपन्न. पालकांनी आपल्या मुलांशी मैत्री करावी. मोहम्मद शेख.
Snow Music Studio.
महाराष्ट्रामध्ये मागच्या काही दिवसांपूर्वी घडलेल्या बदलापूरच्या घटनेमुळे महाराष्ट्रातील सर्व शाळा महाविद्यालय सतर्क झाले. शासनानं दिलेल्या नियमांचं पालन करण्यासाठी शिक्षक पालक सहविचार सभेच्या माध्यमातून समिती गठीत करण्यात आली आहे.
Snow Music Studio.
या समितीमध्ये अध्यक्ष म्हणून स्वतः प्राचार्य आणि उपाध्यक्ष म्हणून पालकांमधून सुनील वनमाने यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी अनेक समस्यांबाबतीत शिक्षक आणि पालकांमध्ये चर्चा झाली.
Snow Music Studio.
यावेळी माजी विद्यार्थी पत्रकार महम्मद शेख यांनी महात्मा फुले विद्यालय मंद्रुप ही एक शाळा आदर्श अशी शाळा आहे. माजी प्राचार्य विश्रांत गायकवाड आणि त्यांचा शिक्षक स्टाफ या शाळेतील शिस्त आणि सीसीटीव्ही विद्यार्थ्यांना अनेक सोयी सुविधा उपलब्ध करून दिले आणि आज महात्मा फुले विद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांची मागणी वाढती आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio.
चांगले शिक्षक आहेतच, पालकांनी आपली जबाबदारी ओळखून मुलांशी मैत्री करावी, त्यांच्यावर बारकाईनं निरीक्षण करावं, आपला मुलगा मुलगी यांच्याशी संवाद साधणं गरजेचं आहे.
Snow Music Studio.
शाळेमध्ये थोडाफार अभ्यासात कमी असेल तरी चालेल, पण त्यांना चांगले संस्कार मिळावेत आणि ते भविष्यात आदर्श नक्की बनावेत, असे मत शेख यांनी मांडले.
की बाबा एवढे एवढ्या संख्येनं पालक आम्ही पहिल्यांदाच पाहतो आणि तुम्ही सगळेजण आल्यानंतर आम्हाला एक
निवडलेल्या पालकामधून उपाध्यक्ष आणि सहसचिव यांची निवड करायची आहे. तर तुमची सर्वांची परवानगी.
पालक एक जबाबदार पालक म्हणून तुम्ही, कारण आपण स्वतः पालक आहात आणि शिक्षकांशी संवाद साधत साधत आहोत आपण. डॉक्टर अब्दुल कलाम सांगतात, मी जरी एवढा मोठा शास्त्रज्ञ झालो, जर मला शास्त्रज्ञ म्हणून जर ओळखत असेल तरी तुम्ही मला शिक्षक म्हणून ओळखा. शिक्षक हे घडवणारा एक कारखाना आहे, एक फॅक्टरी आहे. भावी पिढी देशामध्ये असू दे, जगामध्ये असू दे, ते भावी पिढी घडवणारा एक साधन आहे, एक व्यवस्था आहे. आपण खरं म्हणजे आता पहिल्यांदाच सगळ्यांना सांगायला आपण आलो आलो ठीक आहे, मी तरी कंटिन्यू येत असतो, आठ दिवस पंधरा दिवसामध्ये माझे लेखी असते. खरं म्हणजे मी पण हे विद्यार्थी आहे. दोन हजार आठला माझी दहावी झाली, दोन हजार बाराला बी ए बी ए पर्यंत येतच होतो. मॅडम आता ठीक आहे, हे सगळं फॅन कॅमेरा वगैरे सर्वात आदर्श शाळा आपली आहे. सुरुवातीला गायकवाड सरांनी सर्वात अगोदर आपल्या शाळेमध्ये कॅमेरे बसवून दूरदृष्टी त्यांची तेव्हापासून होती. भविष्यामध्ये असली घटना घडणार आहे. गायकवाड सर जेव्हापासून त्यांनी मुख्याध्यापक झाले, सर्वात अगोदर त्यांनी शिस्त काय असते सगळ्या स्टाफ शिक्षक वर्ग त्यांना सपोर्ट केलं आणि शाळा काय होती सगळ्यांना माहिती, माझे मोठे बंधू आहेत सगळे. त्यांनी घडवले, शाळा पण बनवले, विद्यार्थी पण बनवले, क्वालिटी. खरं म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये दाखले घेण्यासाठी सलीम मामा आणि गावकड सर धडपड करत होते. आज मुलं वेटिंग मध्ये असतात, मॅडम आम्हाला हे द्या, आम्हाला इथे परमिशन ऍडमिशन द्यासाठी. मी स्वतः बघितलंय, कारण मी दोन तीन वेळा आलो होतो, त्यांना ऍडमिशन द्या, त्यांना ऍडमिशन द्या, एवढं त्यांना हे असतंय. आता आपली शाळा खरंच आदर्श झाली. सुरुवातीपासून आदर्श आहे, कारण क्रांती सूर्य महात्मा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारांची आपले कांबळे गुरुजींनी सगळ्यांसाठी, गोरगरीब शेतकऱ्यांसाठी ही संस्था उघडलेली आहे, गरिबांसाठी. कुठलाही राजकारण न करता त्यांनी ही शाळा उभा केलेली आहे, कुठल्याही जाती धर्माचा विचार केलेला नाही आहे त्यांनी. आणि मी सांगतो, आपल्याला शिक्षकांशी आपल्याला मैत्री करायची, पालकांना, आपण त्यांचे विद्यार्थीच आहोत सगळे ते. आता काही शिक्षक माझे गुरु आहेत, ते तुम्हाला शिकवलेलं अजूनही शिकवतात, ते आमच्या मुलांना शिकवतात. माझे दहा मुलं या शाळेमध्ये शिकतात, जर वेळी आमची मुलं असतात, अजूनही दहा मुलं आहेत ते आपल्या पहिली ते दहावीपर्यंत. सांगण्याचा उद्देश काय, आपण किती संवाद त्यांच्याशी साधू. मी तर म्हणून मॅडम मीटिंग असं महिन्याला तीन तीन महिन्याला आपण घेतो, सगळ्या एकदमच घेण्यापेक्षा मी काय म्हणतो मॅडम, कधी कधी शनिवारी असेल, पाचवी सहावी सातवी आठवी नववी दहावी असे पाच वर्ग आहेत.